फटकाळ देव्हारा फटकाळ अंगारा फटकाळ विचारा चाळविले. फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त करवितो घात आणिका जीवा. तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिणे अनुभविये खुणे जाणतील. जे लोक तामस गुणाने उपासना करतात त्या लोकांचा देव्हाराही फटकळ आहे, त्यांनी दिलेला अंगाराही फटकळ आहे म्हणजेच खोटा आहे आणि त्यांनी सांगितलेले विचारही फसवेच आहेत, कारण त्याने लोकांना भाबडे विचार सांगून फसवले आहे. असा भक्त वाह्यात आणि त्याचा देवही वाह्यात, कारण असा ढोंगी माणूस इतरांना नादी लावून त्याचा घात करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे देव्हारे माजवून जे अंगारे देतात त्यांचे जगणे व्यर्थ आहे. ज्यांना अनुभवाची म्हणजे स्वरूपस्थितीची खूण पटते ते सहज ओळखतात.